समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी परिसरात अपघाताची मालिका सुरूच असून मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी सकाळी वेगवेगळ्या ठिकाणी दोन अपघात झाल्याची घटना घडली असून सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी यामध्ये तिघेजण किरकोळ जखमी झाले असून एकाच्या गुडघ्याला गंभीर दुखापत झाली आहे. भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेमध्ये मालवाहतूक करणाऱ्या चारचाकी गाडीच्या धडकेत विराज दीपक माने वयवर्ष 10 राहणार चोपडेवाडी हा जखमी झाला असून त्याच्या डाव्या पायाच्या गुडघ्याला गंभीर दुखापत झाली आहे. भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदिनाथ पिसे व मनोहर कांबळे यांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी सांगलीकडे पाठवले. हा अपघात सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास घडला. तसेच बुरुंगवाडीहून भिलवडीकडे क्लाससाठी येणारा वेदांत संदीप तावदर वयवर्ष 16 राहणार बुरुंगवाडी हा अक्षय पांडुरंग बंडे वयवर्ष 28 हा राहणार हजारवाडी यांच्या दुचाकीवरून येत असताना खंडोबाची वाडी येथील भारती विद्यापीठाजवळ उभ्या असलेल्या अशोक आकाराम माळी वयवर्ष 56 राहणार भिलवडी यांच्या दुचाकीशी धडकल्याने घडलेल्या अपघातात हे तिघेही किरकोळ जखमी झाले आहेत. या दोन्ही अपघातामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही ही जमेची बाजू असली तरी या मार्गावरील वाढते अपघात ही चिंतेची बाब असून सार्वजनिक बांधकाम विभाग व स्थानिक प्रशासनाने याबाबत योग्य त्या उपाययोजना करून असे अपघात टाळण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी सर्वसामान्य ग्रामस्थांमधून होत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.